नमस्कार मित्रांनो, laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, बाहेर मीडियावाले आलेले असतात आणि सिक्युरिटी चांदेकरांना सांगायला आलेले असतात. बाहेर मीडियावाले आलेले आहेत, ते बाहेर खूप जास्त गोंधळ घालत आहेत. इथे आबांना मात्र खूपच जास्त धक्का बसलेला असतो, पण मीडियावाले काहीच ऐकत नसतात आणि ते लगेचच घरामध्ये एंटर होत असतात. आता ही लोकं घरामध्ये कशी आली आणि त्यासोबतच इथे हा सगळा काय प्रकार आहे, त्यामुळे चांदेकर एका क्षणासाठी हादरलेले असतात. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच आता इथे जी काही नैना आहे, नैनाला इथे प्रचंड आनंद होत असतो. तिला खरंच काहीही ह्या गोष्टी अजिबातच कळत नसतात. हे सगळं काय चाललंय, कशा पद्धतीने चाललंय, ह्या सगळ्या गोष्टींचा काय परिणाम होऊ शकतो ह्याच्याशी तिला काही एक घेणं देणं नसतं. आणि हे सगळं काही होत असताना मात्र आता इथे तुम्ही असं अचानकच घरामध्ये कसे येऊ शकता, तुम्ही पहिले बाहेर चला असं इथे अद्वैत बोलत असतो. पण आता मीडियावाले बोलत असतात, सर्वसामान्यांचा हाच एक प्रश्न आहे आणि तो म्हणजेच की तुम्ही असं कसं वागू शकता आणि त्यासोबतच सर्वसामान्य लोकांचा तुमच्यावरती एवढा विश्वास आहे आणि तुमचीच घरातली जी सून आहे ती इथे विश्वनाथ ज्वेलर्सच्या मार्केटिंगची ॲड करत आहे आणि हे सगळं तुम्हीच अरेंज केलेलं आहे का, किंवा तुम्हाला सर्वसामान्य लोकांना या सगळ्या प्रश्नांची उत्तरे द्यावीच लागणार आहेत. एक ना अनेक प्रकरणं तुमच्या बाबतीत होत आहेत आणि आता हे दुसरं प्रकरण आहे. आता मात्र इथे जो राहुल आहे तो बोलत असतो, वाव काय जबरदस्त इथे प्लॅन मी आखलेला आहे आणि त्या प्लॅनमुळे हे सगळं काही इथे दिसून आलेलं आहे. तेव्हा आता कला म्हणत असते, तुम्ही अगोदर बाहेर चला आणि त्या मीडियावाल्यांना ती लोकं बाहेर काढत असतात. इकडे मात्र गौरवने राहुलला कॉल केलेला असतो आणि म्हणत असतो, न्यूज पाहिली का? त्यावर आता इथे राहुल त्याला म्हणत असतो, न्यूज पाहिलेलीच आहे आणि सोबतच ती लोकं म्हणजेच मीडियावालीसुद्धा इथंपर्यंत येऊन पोहोचलेली आहेत. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे आता ते लोकं बोलत असतात आणि ह्या सगळ्या काही गोष्टी इथे त्यांनी बोलल्याच्यानंतर मात्र आता जो गौरव आहे, गौरव तर इथे प्रचंड आनंदामध्ये असतो, कारण त्याला हे सगळं काही याच पद्धतीने होताना हवं असतं. आणि आता इकडे मात्र मीडियावाल्यांचे खूप काही प्रश्न असतात. त्यावर एक प्रश्न असतो तो म्हणजेच की इथे मात्र तुम्ही दोघी बहिणी एकाच घरामध्ये सुना आहात आणि एक सून अशी करत आहे, मग जर दुसऱ्या सुनेने सुद्धा असं केलं तर मग काय म्हणायचं? आणि त्यावर आता इथे अद्वैत म्हणत असतो, तुम्ही काय बोलताय हे तुम्हाला तरी समजतं का? हाताची पाची बोटंसुद्धा सारखी नाही आहेत आणि त्यासोबतच तुम्ही वेगवेगळ्या चॅनल्समधून इथे आलेला आहात आणि वेगवेगळ्या चॅनल्समधून इथे आलेला आहात. ह्यांनी जो प्रश्न विचारला तो प्रश्न तुम्हाला कुठे सुचलेला आहे नाही ना? मग जर तुम्हाला तो प्रश्न सुचू शकत नाही तर तुम्ही त्यांच्या संस्कारावर कसं काय बोलू शकता? त्यासोबतच कला म्हणत असते, नैनाताई ज्या पद्धतीने वागलेले आहे ते आम्हाला काहीही माहिती नाही आहे. हे आत्ताच आम्हाला जेव्हा न्यूजपेपरवर ही न्यूज आलेली आहे तेव्हाच ह्या सगळ्या काही गोष्टी इथे आम्हाला समजलेल्या आहेत. आम्हाला कुठलंच आणि काहीच माहिती नाही आहे.
आम्ही सगळं काही हे नैनाताईला विचारू आणि त्यानंतरच तुम्हाला रीतसर सांगू. त्यावर सरोजसुद्धा बोलत असते, ह्या सगळ्या गोष्टींचा आम्ही रीतसर रिपोर्ट बनवू आणि मगच तुम्हाला सगळी काही माहिती पुरवू. आता ह्या सगळ्या काही गोष्टी ते बोलल्याच्या नंतर मात्र अद्वैत म्हणत असतो, हे पहा, तुम्ही आत्तापर्यंत चांगल्या गोष्टीसाठी चांदेकरांना ओळखलेलं आहे आणि आत्तासुद्धा आम्हाला आशा आहे की तुम्ही चांगल्याच गोष्टी ते बाहेर पसरवाल म्हणून, आणि माफ करा आणि तुम्ही येऊ शकता असं सुद्धा आता इथे तो हात जोडूनच बोलत असतात. मग आता इकडे दुसऱ्या बाजूला जी काही आपली संगीता आहे, संगीता अंगण साफ करत असते. पावसाळ्याचे दिवस असल्याकारणाने अंगण खूपच जास्त खराब झालेलं असतं, म्हणूनच तिची तिची बडबड सुरू असते आणि तिची बडबड सुरू असताना मात्र येणाऱ्या जाणाऱ्या ज्या बायका आहेत त्या मात्र इथे आता संगीताला म्हणत असतात, काय संस्कार, एक मुलगी अशी आणि एक मुलगी तशी, आणि ह्या लोकांनी हे सगळं काय करायचं ठरवलेलं आहे असंच इथे आता ती लोकं बोलत असतात. आणि तेव्हा मात्र संगीताला कळत नसतं ही लोकं अशी का बोलत आहेत म्हणून, आणि काय चाललेलं आहे, तुम्ही असं का बोलत आहेत असं संगीता विचारत असते. पण चला ह्यांना बोलून काहीच उपयोग नाही असं म्हणून ती लोकं जात असतात. इकडे मात्र संगीताला कळत नसतं ही लोकं अशा पद्धतीने का वागत आहेत, का बोलत आहेत, आणि म्हणूनच ती ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार करते. इकडे काजल तिच्या तिच्या खोलीमध्ये बसलेली असते आणि खोलीमध्ये बसलेली जी काही काजल आहे ती मात्र इथे आता हे जी काही नैनाची ॲड आहे ती नैनाची ॲड ती पाहत असते आणि तिने ती ॲड पाहिल्याच्या नंतर ती लगेचच संगीताला आवाज देत असते, आई आई करून. तेव्हा संगीता म्हणत असते, अगं काय झालं तुला आता ओरडायला, तू का ओरडत आहेस एवढी? तेवढ्यातच आता इथे ती म्हणत असते, हे बघ ना, हे सगळं काही काय आहे. आणि तेव्हा दिनकररावसुद्धा ती ॲड पाहतात, तेव्हा त्यांनासुद्धा खूपच मोठा इथे धक्का बसलेला असतो. आता हे सगळं काय आहे, कलेला फोन करायला पाहिजे आणि हे सगळं माझ्या कलेसमोर काय वाढून ठेवलेलं आहे याचाच विचार आता ती इथे करत असते. या सगळ्या गोष्टींचा इथे आता विचार केल्याच्या नंतर मात्र आता इथे काजल बोलत असते, हे सगळं काही कोणामुळे होत आहे, तर हे सगळं सगळं काही त्या नैनाताईमुळे होत आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींचा जाब आपण इथे आता नैनाताईलाच विचारला पाहिजे असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आणि इकडे मात्र दुसऱ्या बाजूला आता सगळेजणच इथे नैनाला विचारत असतात, ते म्हणजेच की प्रश्न, नैना तू वेडी आहेस का आणि तुला एवढंच काम करायचं होतं तर तू आपल्या इथे केलं असतंस किंवा दुसरीकडे सुद्धा तू करू शकली असतीस, तुला कळतंय का तू कशी वागलीस, कशा पद्धतीने वागलीस. पण आता नैना मात्र कोणाचं काहीच ऐकून घेत नसते. तिचं सरळ सरळ म्हणणं असतं आणि ते म्हणजेच की मी जेव्हा काम करते तेव्हा सगळ्यांनाच का बरं प्रॉब्लेम असतो, हेच प्रश्न, हेच प्रॉब्लेम किंवा हाच जो काही आत्ता झालेला सीन जो आहे तो फक्त माझ्या बाबतीत का, हे सगळं त्यांना कलाच्या बाबतीत का होत नाही, कलासुद्धा काम करते आणि मग तिला कोणी प्रश्न का विचारत नाही, तिला का कधी आबा तुम्ही विचारलं नाही तू कुठली डिझाईन काढतेस, कशी काढतेस, काय काढतेस म्हणून, आणि प्रत्येक वेळी मलाच का धारेवर धरलं जातं.
तेव्हा आता कला म्हणत असते, तू आत्ता काढलासच ना मुद्दा तर तुला सांगतेच मी, ऐक, तुला नसलं जरी जाणून घ्यायचं तरीसुद्धा ऐक, चांदेकरांचं काम कसं आहे आणि कशा पद्धतीने आहे हे याची आता मला व्यवस्थित ओळख झालेली आहे, सवय झालेली आहे आणि त्यांच्या त्या ओळखीनुसार आणि सवयीनुसारच मी माझं काम करते आणि माझ्यावर तुला काय प्रॉब्लेम आहे गं, मी काय काम करते. इथे मात्र दोघींचे खूपच जास्त भांडणं चाललेले असतात. नैना मात्र इथे खूप जास्त काही गोष्टी इथे बोलत असते आणि तेव्हा तिला कला म्हणत असते, ताई आता झाल्या त्या गोष्टी खूप झाल्या, आता इथून पुढे जर तू असं वागलीस किंवा या पद्धतीने काही जर केलंस तर तेव्हा आता हे तुझं पहिलं आणि शेवटचं असणार आहे. तेव्हा आता ती म्हणत असते, तू काय करणार आहेस? तेव्हा आता कला म्हणत असते, तू वागून तर बघ, तेव्हा तेव्हा मी काय करेल हे तुला त्यावेळीच सांगेल, असं सुद्धा आता कला इथे बोलत असते. आणि तेव्हा मात्र इथे नैना बोलत असते, हे बघ, तू माझ्याशी या भाषेमध्ये अजिबातच बोलायचं नाही, कारण मी हे अजिबात तुझं काहीच ऐकून घेणार नाही. तेव्हा आता ह्या दोघींचं जे भांडण वाजलेलं असतं ते मात्र इथे आता जे काही रोहिणी आणि त्याचबरोबर इथे राहुल बोलत असतात. तेव्हा राहुल बोलत असतो, अगं तिने ती माती खाल्लेलीच नाही आहे, कारण तिच्यासमोर ती माती आणून मी ठेवली होती आणि तिने ती बरोबर खाल्लेली आहे. त्यावर रोहिणी म्हणत असते, अरे वा, काय एक नंबर काम केलेलं आहेस तू, आज शोभतोस तू माझा मुलगा, असंच करत राहिलेलं बरं. आता ह्या दोघींचं भांडण काही केल्यास संपत नसतं. आणि शेवटी आता इथे आबा जे आहेत आणि त्याचबरोबर जो अद्वैत आहे तो मात्र त्या दोघींना इथे शांत करण्याचं काम करत असतो. आता हे किती नाही म्हटलं तरी कला जी आहे ती इथे जी काही नैना आहे तिला प्रश्न विचारून जाब विचारत असते, पण जी नैना आहे नैनाने मात्र आत्तापर्यंत तरी तिची चूक अजिबात मान्य केलेली नसते. तिला असं वाटत असतं की नाही, मी काहीही चूक केलेली नाही आहे म्हणून. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र रजनी सुरुवातीला किचनमध्ये असते, पण आता जी काही कला आहे ती म्हणत असते, रजनी मॅडम तुम्ही राहू द्या, मी सगळं काही आटोपून घेते, जा तुम्ही थोडा वेळ आराम करा, असं म्हणूनच ती आता रजनीला तिथून पाठवून देते आणि कला आता किचन आवरायला घेते. कलाने आता स्वतःसाठी आणि त्यासोबतच इथे अद्वैतसाठी सुद्धा कॉफी बनवायला घेतलेली असते आणि दोघांसाठी सुद्धा कॉफी बनवायला घेतल्याच्यानंतर अद्वैत तिथे आलेला असतो आणि म्हणत असतो, काय गं खरे, तू मला सुद्धा कॉफी बनवायला घेतलीस का? त्यावरती म्हणत असते, हो घेतली आहे. आणि तेव्हाच आता इथे दोघांसाठी सुद्धा तिनं कॉफी छान बनवून आणलेली असते. आता इथे मात्र जो काही राहुल आहे, खरं तर राहुल ह्या दोघांचं जे काही बोलणं आहे तो इथे पायरीवर बसूनच ऐकण्याचं काम करत असतो, कारण त्याला ऐकायचं असतं की आता नेमकं काय बोलणार आहेत, कशा पद्धतीने हे लोक प्लॅन वगैरे करतायत की काय, ह्या सगळ्या गोष्टी त्याला ऐकायच्या असतात. आता अद्वैत इथे बोलत असतो, कॉफी किती गोड झाली. त्यावर आता इथे कला म्हणत असते, चांदेकर प्लीज, हा मला आता तुझ्याशी भांडायचा किंवा ह्या गोष्टी बोलण्याचा अजिबातच मूड नाही आहे. त्यावर आता इथे अद्वैत बोलत असतो, मूड नाही काय मूड नाही आहे, अगं कॉफी गोड झालेली आहे, कमीत कमी तू गोड बोलत नाही आहेस, चुकून तुझ्या हातून कॉफी तरी गोड झालेली आहे. ह्या गोष्टी इथे तो बोलल्यामुळे मात्र आता इथे जो काही अद्वैत आहे, अद्वैत इथे म्हणत असतो, टेन्शन तर आहेच आहे. तेव्हा कला म्हणत असते, टेन्शन तर आहेच आहे, पण आता कशा पद्धतीने हे सगळं काही निस्तारायचं, कशा पद्धतीने हे सगळं काही हँडल करायचं हेच मला इथे आता कळत नाही, असं इथे तो बोलत असतो. आणि आता अद्वैतने ह्या सगळ्या सगळ्या काही गोष्टी ते बोलल्याच्या नंतर मात्र आता कला म्हणत असते, पण मला खूपच जास्त टेन्शन आलेलं आहे, नैनाताई हे सगळं काही करू शकते यावर माझा विश्वासच बसत नाही आहे. आणि त्यावर आता इथे अद्वैत म्हणत असतो, खरं सांगायचं तर तू तुझी बहीण होती म्हणून मी जास्त काही बोललो नव्हतो आणि मलासुद्धा ह्या सगळ्या गोष्टी अजिबातच पडलेल्या नाही आहे. त्यावर आता कला म्हणत असते, तू बोलतोच आहेस तर बोलते, इथे तुझा सुद्धा भाऊ राहुल होताच ना, आणि तुला आठवतंय देवळामध्ये गुरुजी काय बोलले होते, शेतच जर कुंपण खात असेल तर ती गोष्ट तुला आठवते का? त्यावर आता इथे म्हणजेच जो काही अद्वैत आणि राहुल बोलत असतात, म्हणजे हे सगळं काही कलाने केलेलं आहे, म्हणजे विश्वनाथ ज्वेलर्ससोबत हात मिळवणी कलाने केलेली आहे असं इथे तो बोलतो. तेव्हा त्या राहुल म्हणत असतो, अगदीच बरोबर आहे, आता मात्र इथे सगळा आरोप मी इथे नैनावर टाकणार आहे आणि जे काही इथे आता ओरिजिनल हिरे माझ्याकडे आहेत ते हिरेसुद्धा आता मी इथे नैनाच्या रूममध्ये किंवा तिच्या पर्समध्ये ठेवतो, जेणेकरून हा सगळ्या काही गोष्टीचा आरोप इथे तिच्यावर येईल. सुरुवातीला जे काही हिरे आहेत ते तिच्याकडे असतील, पण नंतर सगळं काही भांडं तिच्या नावावर की तिच्यावर फुटल्यावर ते हिरे परत माझ्याकडे येतील असं म्हणून तो प्लॅन करतो. तर आता प्रेक्षकांनो, दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण नाश्ता करायला इथे बसलेले असतात आणि तेवढ्यातच आता इथे नैना अगदीच घाईघाईमध्ये बाहेर चाललेली असते. बाहेर चाललेली जी काही नैना आहे, नैनाच्या हातातून मात्र इथे जो राहुल आहे, राहुलच्या हातामध्ये हे सगळं काही इथे फाईल्स वगैरे आणि ते हिरे असतात आणि ते सगळं काही खाली पडतं आणि कला धावतच जाऊन त्याला उचलण्यासाठी मदत करत असते. जी काही हिऱ्याची पोटली आहे ती तिच्या हातामध्ये येते आणि हिऱ्याची पोटली तिच्या हातामध्ये आल्याच्यानंतर राहुल आणि नैना ती पोटली घेण्यासाठी पुढे येतात. पण आता कला म्हणत असते, असं कसं ही पोटली, तर हे हिऱ्याची जी पोटली आहे ती तर इथे आपल्या चांदेकर ज्वेलर्समधलीच आहे असं इथे ती बोलते. आणि तिने ह्या सगळ्या काही गोष्टी ते बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे हे हिरे तुझ्याकडे कसे असा प्रश्न इथे कलाने नैनाला विचारलेला असतो. तेव्हा मात्र हे तर चांदेकर ज्वेलर्समधले हिरे आहेत, हे ओरिजिनल हिरे आहेत आणि हे हिरे तुझ्याकडे कसा असा इथे प्रश्न आता इथे जी काही आपली कला आहे तिने इथे विचारलेला असतो. आणि कलाने हा प्रश्न इथे विचारल्याच्या नंतर मात्र राहुल सोबतच रोहिणी आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की नैनाला तर खूपच मोठा इथे धक्का बसलेला असतो. आता ह्या सगळ्या गोष्टीतून ती कशी सावरेल हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन सोबतच डेली मालिकांचे अपडेट जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत पाहत राहा laxmichya pavlani.